नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, श्राव श्रावणी सोमवारी आपण महामृत्युंजयाचा जप करतोच, हे तर नक्कीच आहे. पण श्रावणात रोज महामृत्युंजय मंत्राचा जर जप केला तर त्याचे काय फायदे होतात ते आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. तर आजच्या व्हिडिओत आपण महामृत्युंजय मंत्राचा रोज जप केल्याने त्याचे काय फायदे आणि त्याचे नियम बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. श्रावण महिन्यात भगवान शिवाच्या महामृत्युंजय मंत्राचा जप करणं खूप प्रभावी आहे. शिवपुराणात असे सांगितले आहे की श्रावण महिन्यात महामृत्युंजय मंत्राचा जप करण्याचे अनेक फायदे आहेत. असं मानलं जातं की श्रावण महिना भगवान शिवाला सर्वात प्रिय आहे आणि या महिन्यात महामृत्युंजय मंत्राचा जप केल्याने भगवान शिव लवकर प्रसन्न होतात आणि तुमची मनोकामना पूर्ण करतात. श्रावणामध्ये महामृत्युंजय मंत्राचा जप करण्याचे फायदे आणि त्याचे योग्य नियम जाणून घेऊया. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्युन्मुक्षीय मामृतात. गंभीर आजार बरा करण्यासाठी महामृत्युंजय मंत्र खूप फलदायी ठरतो बरं का. जर तुमच्या घरात कोणी गंभीर आजारी असेल आणि त्याच्या मृत्यूची भीती तुम्हाला सतावत असेल तर तुम्ही तुमच्या घरात महामृत्युंजय मंत्राचा जप करू शकता. जर तुम्ही स्वतः करू शकत नसाल तर तुम्ही या मंत्राचा जप करण्यासाठी सिद्ध ब्राह्मण किंवा पुजारी यांच्याकडून करून घेऊ शकता. असं मानलं जातं की या मंत्रात इतकी शक्ती आहे की जो सर्वात गंभीर आजार बरा करू शकतो आणि रुग्णाला मृत्यूच्या तोंडातून बाहेर काढू शकतो. अर्थातच, कारण की त्या मंत्राचं नावच ते आहे, महामृत्युंजय मंत्र. त्या मंत्रातही त्याच प्रकारे उच्चारणही दिलेलं आहे. अजून एक गोष्ट अशी की अकाली मृत्यूपासून संरक्षण करण्यासाठी महामृत्युंजय मंत्र खूप लाभदायी ठरतो. शिवपुराणात असं सांगितलं आहे की महामृत्युंजय मंत्रामध्ये अकाली मृत्यू टाळण्याची क्षमता आहे. जर एखाद्याच्या हाताच्या रेषांमध्ये अकाली मृत्यूची शक्यता असेल तर त्याने दररोज महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. हा मंत्र तुमचं रक्षण करेल. जर एखाद्याच्या कुंडली गंभीर आजार किंवा अपघातामुळे मृत्यू होण्याची शक्यता असेल तर महामृत्युंजय मंत्राचा जप करून त्यावरही विजय मिळवता येऊ शकतो. हो आहे. काही लोक असं म्हणतात की देव नाही, माझा देवावरती विश्वास नाही, माझा या गोष्टींवरती विश्वास नाही, देव आहे का? तर मी त्या लोकांना नक्की सांगू शकेल की हो, देव आहे. देव चराचरात आहे, प्रत्येक गोष्टीत आहे. देवाचा अनुभव एकदा घेऊन बघा, मनापासून सेवा करून बघा, नक्कीच अनुभव येईल.
भय दूर करण्यासाठी महामृत्युंजय मंत्राचा उपयोग होतो. जर तुमचं मन अस्वस्थ असेल किंवा तुम्हाला काही अप्रिय घटनेची भीती वाटत असेल तर महामृत्युंजय मंत्र तुमच्यासाठी खूप उपयुक्त आहे. भविष्यात पुराण सांगण्यात आलं आहे भविष्य पुराणात सांगण्यात आलं आहे की रात्री झोपताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची भीती वाटत असली तर दररोज किमान एकशे आठ वेळा महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. तुमच्या घरातील मुलांनाही महामृत्युंजय मंत्राचं स्मरण करून द्या आणि दररोज स्नान स्नान केल्यानंतर या मंत्राचा जप करायला सांगा. तशाच संपत्ती वाढण्यासाठी महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. जर तुम्हाला अनेक दिवसांपासून आर्थिक कमतरतेची सामना करावा लागत असेल तर श्रावण महिन्यात महामृत्युंजय मंत्राचा जप करणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते. असे केल्याने तुम्हाला व्यवसायात फायदा होईल आणि नोकरी तुमची रखडलेली प्रगतीही सुरू होईल. याचा जप केल्याने तुम्ही जुने कर्जही फेडू शकाल आणि थांबलेले पैसेही तुम्हाला मिळतील. शिवलिंगाजवळ बसून या मंत्राचा जप केल्याने तुम्हाला त्वरित लाभ मिळेल. महामृत्युंजय मंत्राचा जप करण्याचे नियम. जमिनीवर बसून कधीही महामृत्युंजय मंत्राचा जप करू नये. नेहमी आसन वापरा. कुशचे आसन वापरणे उत्तम मानलं जातं. या मंत्राचा जप करण्यासाठी घरात किंवा मंदिरात एका जागा एक जागा निश्चित करा आणि त्याच ठिकाणी बसून रोज या मंत्राचा जप करा. नेहमी पूर्व दिशेला तोंड करून या मंत्राचा जप करा. मंत्र जपताना मन एकाग्र ठेवा. जोपर्यंत तुम्ही या मंत्राचा जप करत आहात तोपर्यंत कांदा, लसूण, मांसाहार चुकूनही वापरू नका. महामृत्युंजय मंत्राचा जप करताना लक्षात ठेवा की याचा उच्चार नीट केला पाहिजे आणि या मंत्राच्या जपाची संख्या रोज वाढवा, कमी करू नका. या मंत्राचा जप करताना नेहमी धूप आणि दिवा लावा. या मंत्राचा जप करण्यासाठी नेहमी रुद्राक्ष जपमाळ वापरा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की मी माझ्या चॅनलवरती अशा नवनवीन गोष्टी घेऊन येत असते, तर मला नक्कीच फॉलो करा. धन्यवाद.